गोट्या भोवरे आजकालच्या टायमात कुठं आता?
म्हणजे जास्त करून फ्री फायर आणि पबजी, नाही तर मग ड्रीम क्रिकेट.
फ्री फायर मध्ये कोणती गण आवडते तुला सगळ्यात?
स्नायपर.
स्नायपर का? स्नायपर का आवडते बरं?
डॅमेज जास्त पडतो.
कसं आहे, जरा मोबाईल मध्ये जरा मजा येते खेळायला, ट्रेंड.
पीसीवर खेळतो.
अरे बापरे, रुटीन चालू, खाणे का पिणे का सोने का. उन्हाळा, उन्हाळ्याच्या सुट्ट्या अरे मग ते मामाच्या गावाला जायचं. अहो हा ना, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात आता पोरांना. बघूयात ना आता हा विषय किती व्हायरल जातो ते. बघूयात बच्चे कंपनी आणि त्यांची उन्हाळ्याच्या सुट्टीतली मजा. चला, लागल्या का शाळेला सुट्ट्या आता?
हो, लागले ना.
मजा येते का मग?
मग काय राव, मजा आहे, भारी येते.
उन्हाळ्यात सुट्ट्यांमधलं काय प्लॅनिंग आहे तुझं? उन्हाळ्यात सुट्ट्यांमध्ये कुठे कुठे फिरणार आहे?
आम्ही काश्मीर, सॉरी, आम्ही आत्ता लोणीला गेलतो. अजून ठरलं नाही कुठे जायचं.
कुठे जायचं ठरलं नाही, पण फिरायला जाणार आहे ना?
हा.
खायचं, खेळायचं आणि झोपायचं.
झोपायचं, झोपायचं, रुटीन चालू, खाणे का पिणे का सोने का, बरोबर?
हो.
मामाकडे जायचं भेटायला, आंबे खायचे, शेतात घुमायचं.
अजून?
आम्हाला ना क्रिकेट खेळायचं राहतं.
क्रिकेट खेळा, दिवसभर क्रिकेटच खेळायचं?
नाही, दिवसभर नाही, सकाळी आणि संध्याकाळी.
सकाळ संध्याकाळ.
आपल्या उन्हाळ्या सुट्टीत कुठेतरी जायचं आपल्याला गार गार पाण्यात फिरायला.
फिरायला जायचं. तुझं काय प्लॅनिंग मित्रांनो?
क्रिकेटचा क्लास लावायचा.
तुझा पण क्रिकेटचा क्लास?
वॉटर पार्क मध्ये जायचं.
वॉटर पार्क मध्ये जायचं.
आता सकाळी क्रिकेट खेळायचं, कधी मग रात्री खेळायचं, नाही मग मी गावावर जातो माझ्या आजी बाबाकडे.
आजी बाबा. काय असतं बरं मामाच्या गावाला?
आम्ही ना 5 जण असतो, आम्ही खेळत असतो, आम्ही तिकडे मज्जा करतो.
सगळे भावंडे तुम्ही एकत्र आता मग फुल खेळता नाही घरात मस्त?
हो. तिथं पोरं जमा करायची आणि बॅट बॉल घेऊन जायचं, डायरेक्ट खेळायचं मग.
नाही नाही, आम्ही फिरतो मस्त तिथं. ते कोकण आहे ना, मग तिकड साईडचे ते आंबे वगैरे, तिथं काही नवीन असते ते खातो. बीच बीच वगैरे जातो.
क्रिकेट खेळायचं, पेप्स्या प्यायच्या, आईस्क्रीम.
पेप्सी. एक एक रुपयावाली.
हा.
ए, मस्त, एक नंबर.
आईस्क्रीम खायची मस्त, मित्रांनी गोळा करून मस्त गेम बिम खेळायचे.
आपल्याला नाही का, म्हणजे जर काय करता आलं नाही का क्रिएशन युट्यूबवर, तर ते केलं पाहिजे मोबाईलवर. आणि बाकीचे जर म्हणजे असं कॉन्फिडन्स नसेल तर मग मैदानात खेळच खेळायला पाहिजे, तर नाही का हाईट बीट वाढवायला.
कारण की मम्मीला भावाची आठवण आणि आई बाबांची आठवण.
म्हणजे मम्मीमुळे मामाच्या गावाला जावं लागतं. कोणते कोणते खेळ खेळता बरं? काय आवडतं सुट्टीत खेळायला?
क्रिकेट. आम्ही खेळतो, किल्ला वाढतो, खूप सारे खेळतो. मी ना हॉकी खेळतो.
हॉकी खेळतो.
डबा डबा एक्सप्रेस.
डब्बा डब्बा एक्सप्रेस. तुला?
कबड्डी.
कबड्डी.
आंधळी कोशिंबीर, नक नक, पकडा पकडी, लपाछुपी.
डबा एक्सप्रेस खेळतो, सायकल खेळतो, बॅडमिंटन खेळतो आणि उनो खेळतो, मराठा पेपर खेळतो, उनो, बिझनेस.
आणि असं नाही खेळायला आवडत का आता नाही का गोट्या भवरे?
गोट्या भोवरे आजकालच्या टायमात कुठं आता?
ते मुंबईवरून आला, काही त्याला खेळताच येत नाही. विट्टू दांडी.
विट्टू दांडी.
हा.
बरं, काय विट्टू दांडी कुठे खेळायचं? सिमेंटचे रोड आहे तिथं, गल कुठून काढणार तुम्ही?
आम्ही करतो तिथं.
म्हणजे सिमेंटचे रोड पडतात.
हा.
नगरपालिका सिमेंटची रोड पडते तर लक्ष ठेवा.
फ्री फायर कसं आहे, जरा मोबाईल मध्ये जरा मजा येते खेळायला, ट्रेंड जरा डिमांड आहे.
हो मग.
मला मोबाईल बंद झालं म्हणून पीसीवर खेळतो.
अरे बापरे, पुढचा टप्पा आहे, पीसीवर गेम खेळतो. कोणते गेम खेळतो पीसीवर?
माइनक्राफ्ट.
अरे वा.
लुडो, सापशिडी असे.
लुडो मध्ये फेवरेट कलर कोणता आहे तुझा?
Blue.
Blue colour. Blue colour असतो विनर होती की तू जिंकली?
नाही.
मग?
ते ब्लू कलर चांगला दिसतो.
चांगलं चांगलं दिसतं.
म्हणजे जास्त करून फ्री फायर आणि पबजी, नाही तर मग ड्रीम क्रिकेट.
Dream cricket.
हा.
एक बाटली घ्यायची, त्याच्यामध्ये थोडी वाळू भरून लांब फेकायची, ज्याच्या उड्या असेल तो जायचं आणि एक गोल आखायचा, त्याच्यावरती ठेवायची, सगळ्यांनी लपायचं आणि जे ज्याच्या उडी नाही का तो दिसला त्याला बोलायचं. आणि जसं मला देवांश दिसला, देवांश डबा डबा express.
Cricket, carrom, football, basketball.
Cricket, football, kabaddi, basketball, football, beach का बंदर, लिंगोरच्या.
कबड्डी कशी असते सांग बरं आम्हाला.
8 जणांचा गेम असतो, 7 जण नाही का म्हणजे असं हे करतात आणि एक जण रेड मारतो आणि जो पण म्हणजे असं हात लावला ना आणि लगेच लाईनीच्या आत आला ना तर मग आउट असतो तो प्लेअर.
बीच का बंदर म्हणजे काय असते?
म्हणजे एक तिकडून थांबन, एक इकडून थांबन आणि बाकीचे जण मध्ये थांबणार. मग तिकडून जो बॉल मारीन आपल्याला सोडून टाकायचं, लागून नाही द्यायचं.
लागून नाही द्यायचं.
क्रिकेट, कबड्डी, लिंगोरच्या, खो खो एवढे.
लिंगोरच्या काय असते नेमकं म्हणजे?
लिंगोरच्या म्हणजे खाच्च्या खाच्च्या ठेवायच्या 11-12 बॉलनी ते मारायचे, टीम टीम असते.
पडली ना दुसरी टीम ना मारीशी, मग आम्ही पडतो, लाडलं आउट नाही आणि फरच पूर्ण ठेवले ना एक पॉइंट भेटतो.
टीम असते.
एक पॉईंट भेटतो म्हणजे फरशा पूर्ण ठेवल्यावर काय म्हणायचं असतं काय ते?
लिंग लिंग रिंगो लिंगोरच्या.
काय काय काय?
लिंग लिंग लिंगोरच्या.
फ्री फायर मध्ये कोणती गण आवडते तुला सगळ्यात?
स्नायपर.
स्नायपर का? स्नायपर का आवडते बरं?
डॅमेज जास्त पडतो.
डॅमेज म्हणजे काय असतं नाही का म्हणजे?
म्हणजे गोळी मारल्यावर लगेच डॅमेज पडतो. म्हणजे
गोळी बिळी मारता काय तुम्ही?
फ्री फायर मला शॉर्ट गन, अजून शॉर्ट गन असले का शॉर्ट गनने आपल्याला फक्त आपण स्क्रीन अशी वरती केली आणि हे लावलं तरी हेडशॉट बसतो, त्याला डॅमेज बसतो. डॅमेज बसला का तो मरतो, मग आपल्याला हेल्थ भेटते.
पितळी.
म्हणजे काय असतं?
ते असं आहे ना, एक सर्कल करायचे, 4 सर्कल, आणि 4 सर्कल मध्ये ना 4 पोरं उभं राहणार, सगळ्यांकडे दांडका असणार आणि ना प्लास्टिकचा बॉल राहणार आणि प्लास्टिकच्या बॉलने मारायचं. आता मी बी विसरलो. आणि एक डेनर असणार, त्या डेनरकडं बॉल असणार, तो बॉल फेकणार आणि बॉल आहे ना फक्त त्या डेनरच्या हातीने लागून द्यायचा. जेवढ्या ज्यांच्याकडे दांड आहेत ना त्यांच्या संगच खेळायचं. ते बॉल जर डेनरच्या हाती लागला ना तर ज्याच्या हातात दांड आहे ना त्याच्याकडं त्याच्यावर डेन होईल.
डेनर म्हणजे काय?
डेनर म्हणजे राज्य देणार.
राज्य देणार त्याला देणार.
हा.
म्हणजे माझ्यावर राज्य आहे तर मी देणार असणार. अरे मग राज्य असं म्हण ना, आमच्या पिढीला कळत नाही ते देणार देणार काय.
बरोबर, सॉरी.
बरं, मोबाईल गेमचे काय काय प्रकार सांगा बरं टपाटपा आता लवकर मला.
PUBG आहे, परत फ्री फायर आहे, कारवाले गेम आहेत 101, बसवाले गेम आहेत, खूप काय काय आहे तसं मोबाईलमध्ये खेळायला.
Subway Surfer.
Subway Surfer.
Ludo आवडते.
लुडो आवडतो मोबाईल मधला. तुला?
Free Fire.
Free Fire. तुला?
PUBG.
Free Fire, PUBG, Roblox, Minecraft.
म्हणजे
10 मिनिटच खेळतो मी फक्त फ्री फायर.
हा?
एक दिवसात 10 मिनिटं.
गपरे. ते मी खेळलो नाही का, ती वरतून यायला 5 मिनिटं लागतात नाही का? बरं, तर हे गेम तुम्ही कशावर खेळता, कोणाच्या मोबाईलवर खेळता बरं?
मी माझ्याकडे मोबाईल असतो, वरून मी खेळतो, त्याचा मोबाईल तिकडे असतो.
कितवीला आहे?
8वीला गेलो.
मंडळीला 8वीला मोबाईल आहे?
मला नाही, मला नाही मोबाईल.
आठवीला. मग कोणाच्या मोबाईलवर खेळतो?
मोबाईल नाही खेळतो.
तसं घ्यायचं चाललंय स्वतःचा मोबाईल, पण मम्मीचाच ठीक आहे आता.
कितवीला आहे तू?
सहावी, सातवी, सातवी.
सातवीला आम्हाला मोबाईलचं एम पण माहित नव्हतं रे, तू मोबाईल घ्यायचा विषय करतोय.
दहावी बिवी मध्ये घ्यायचा.
मित्र सांगणार आहे जवळचा. कोणाचा मोबाईल आहे?
त्या स्वतःचा आहे.
स्वतःचा मोबाईल आहे. कोणाच्या मोबाईलवर गेम खेळतो?
तो स्वतःचीच मोबाईल.
हा,
आणि एवढा सांगतो, सॅमसंगचा आहे त्याचा मोबाईल.
याला म्हणते मित्र.
मम्मीचा म्हणजे माझाच मोबाईल.
अरे
माझा स्वतःचा मोबाईल आता फुटला तो आता.
बारक्या पोरांमधले अंबानी भेटलेले आहेत आपल्याला, स्वतःचा मोबाईल आहे त्यांच्याकडे. या वयात काय भारी वाटतं, मोबाईलवर गेम खेळणं भारी वाटतं का असं सगळ्यांमध्ये येऊन गेम खेळणं भारी वाटतं? काही पोरं असे आहेत की नाही का की खेळायला येतच नाही बाबा बाहेर.
वायपा असतं घरात, तिथं थोबड घेऊन बसलेत मोबाईल घेऊन, आणि बाहेर येत नाही, बोलवलं तर बाहेर येत नाही.
त्या पोरांना काय सांगशील बरं बाहेर येऊन खेळा म्हणून काय सांग?
मैदानात खेळायला पाहिजे ओपनली.
कारण ग्राउंडवर असा मोठा स्पेस असतो आणि खेळायला जागा असते, चौका चक्का मारायला पण सोपं जातं.
मग मोबाईल मध्ये काय खेळायचं बरं क्रिकेट जर ग्राउंडवर खेळता येत असलं तर?
10-10 वारे कॅच आउट होतं म्हणून कंटाळून जातो माणूस.
मैदान ते नाही का, रप्पा रप्पे, एकाला पिदवायचं, एकाला टार्गेट मध्ये धरायचं आणि फुल मारायचं.
ते नाही का हा, कशी करतात?
पोरींनी करते ना.
कशी करते?
नाही खेळायचं, तुम्ही जावा एकटेच खेळायला.
असं करतात आहे का?
हा. हा, पोरींनी नाही खेळायचं मोबाईल मध्ये, पोरांनी बाहेर यायचं जास्त खेळायला.
आई वडिलांचे आपले मोबाईल घेतात आणि 10-10 तास मग त्या मोबाईल मध्ये इंस्टाग्राम नाही तर ते खेळ चालू असतात आणि त्या इंस्टाग्राम वरून ते डोळे पण जाऊ शकतात, फुगू पण शकतात, हे कारण.
तू नाही खेळत अर्धा तास?
नाही नाही, आपला अर्धा तास.
विचार नाही जाऊन.
आपला विषय गंभीर.
होतो बरं का मानसिक आजार, पण जरा लिमिट मध्ये खेळलं तर काय नाही होत, म्हणजे असं नाही का अर्धा एक तास नाही, दिवसात.
मग ते अर्धा एक तासाचा कधी अर्धा दिवस होतो.
हा, असं काय नाही होत कधी, म्हणजे असं नाही का अलार्म लावून ठेवतो नाही का मी.
ओव्हर लिमिट नाही खेळायला पाहिजे.
किती वेळ खेळतो तू?
मी लयत लय अर्धा अर्धा तास.
बघा.
एक मॅच, एक दोन मॅच फक्त.
आता
जर आपण एकाच जागेवर राहिलो तर आपण हाईट नाही वाढत, कारण तिने आपले डोळे पण नाही खराब होत आणि फिटनेस पण वाढती.
डोळे खराब नाही होत. फिटनेस पण वाढते, बरोबर आहे का नाही?
मोबाईल नाही बघायला पाहिजे. मोबाईल बघितला चष्मा आला, पण अभ्यास करून चष्मा चष्मा आला तर त्या चष्म्याचा नंबर कमी होतो.
बाहेरून खेळा ना तर वाईट परिणाम होईल, मानसिक आजार.
मानसिक आजारून म्हणतोय मोबाईल मुळे, खरं आहे बरं का?
डोळे पण दुखते.
डोळे पण दुखतात त्याने नाही मोबाईलवर गेम खेळल्यावर.
त्याच्यामुळे डोळ्याचं आहे ना, डोळ्याला चष्मा लागतो, कधी कधी डोळे पण जातात.
तू का नाही खेळत मोबाईलचे गेम्स?
कारण की गेम मध्ये मला बोर होत.
लय वेळ मोबाईलवर गेम खेळते, त्यांना काय सांगतात?
ते तुम्ही येडे होतील. मोबाईल बघून बघून डोळे खराब होतात आणि बाहेर खेळायला स्वस्त आणि राहतं.
हम्म. तंदुरुस्त होतात बाबा, नाही का?
ते डोळ्यांना त्रास होतो, आजारी पडतो, मग लय पैसे जातात आजारी पडल्यावर. पण मोबाईल जास्त नका भाऊ, सकाळी पहा, सकाळी थोडं पहा, रात्री थोडं पहा, पण जास्त नका भाऊ. टीव्ही पाहिजे असलं पहा तुम्ही, किती पाहिजे तेवढी पहा, पण लांबून पहा.
पोरांमध्ये बाहेर पोरं पैसे आणतात, खायला भेटतं परत वगैरे, कैऱ्या वगैरे तोडता येतात, खाता येतात. म्हणजे घरी पण जाता नाही येत लवकर, कुठं बाहेर जायचं असेल तर पोरं थांबून धरतात.
थांबून धर. मग असं कोणी आहे का ज्याच्या एकाच राज्य येतं हो, नाही का, यायला ते राज्यच सोडत नाही, नाही का तो? कोणी कट्टा धरलं चिडणार आहे का तुमच्या ग्रुपमध्ये? लगेच चिडत राहते, लगेच राज्य आलं.
आहे रडका एक सूरज शेट नारायण म्हणून आहे.
हा, तो लगेच चिडतो नाही का?
हा, लगेच चिडतो आणि लगेच घरात जातो.
लगेच घरात जातो, "ए, मला नाही करायचं नाही का?"
हा, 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 असं.
कोण आहे? हीच आहे का? शाळेची आठवण येते का? का बरे आपण सुट्ट्या बिट्ट्या नाही का?
काय राव, शाळेची आठवण काय काढायची आता?
नाही.
झालं गेलं ते गेलं, आता गावात मस्त मजा.
शाळेतलं अभ्यास आणि ते
आणि पोरांना फुल पिसायचं.
फुल पिसायचं नाही का बाई? हे उन्हाळ्यात सुट्ट्यांमध्ये मिस करता हो तुम्ही, नाही का? तुम्हाला काय असतो अभ्यास शाळेतला?
पाढेपाठ करणे, गणित एका दिवशी पाच, एका दिवशी पाच गणित स्वतःनीच लिहायचे आणि स्वतःनीच सोडवायचे. अजून शुद्ध लेखन रोज एक पान.
अरे हट जा रे छोकरे, भेजा ना ठोकरे, आरे लाहे आपण. पाहिलं ना मग बच्चे कंपनीची माझ्या उन्हाळ्याच्या सुट्टीतली. खेळतात पोरं मोबाईल, पण मैदानी खेळ पण खेळतायत. म्हणजे खेळत नाहीत ना मैदानी खेळ, त्यांना आपण आपल्या पद्धतीने सांगून आलोय. आपल्या पद्धतीने म्हणजे पोरांनी सांगितलंय त्यांना की मोबाईल खेळू नका, मोबाईलने डोळे खराब होतात. एक जण तर म्हणलाय मानसिक आजार होतो, ऐकलं ना? चला बघूयात आता पुढचा एक कोणता विषय भेटतो ते. तोपर्यंत धन्यवाद.